बायकोला म्हणलं कारभार नाही, चल एक म्हणलं मला छोटीशी पप्पी दे.
हा. पप्पी दे.
नवीन नवीन लग्न झालेलं, वेगळं काय बोलत नाही, सगळ्यांची आहे तीच बोलतोय बाबा.
बरोबर आहे.
सांगायचं तुला भानगडच लय मोठी झाली.
काय झालं? काय झालं काय?
आजकाल भरोसा नाही.
नाही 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे बाबा, एकाला हाय दुसऱ्याला बाय, तिसऱ्या संगच निघून जाय, अवस्था बेकार आहे.
होय की जाय. हाय हाय हाय.
म्हणलं आता करायचं काय?
काय करायचं?
पूर्वीपासून आपल्या घराण्यातल्या एकाही बाईचा वाकडा तिकडा पाऊल पडला नाही.
हा बरोबर आहे.
आणि म्हणलं आपला जर विचार चुकीचा ठरला आणि आपल्या जर घरामध्ये असं काही वेडा वाकडा पाऊल पडणारी जर पोरगी आली तर अवघड होऊन बसल, आपल्या खानदानाच्या आबरू मातीमोल होऊन बसल.
आली होणार जण
मी म्हणलं खेड्यागावातली पोरगी करायची.
खेडेगावातली. अरे वा बार, चांगलं डोकं चालवतो.
हा, किती जरी केलं तर म्हणलं खेड्यागावातली पोरगी करायची. डोकं चालवलं आणि वर्ष सहा महिने इकडे तिकडे जात्यात.
हा
चुकून मला खेड्यागावात पोरगी मिळालीच.
मिळाली
मला भ्या वाटत होतं, अहो चुकूनच, कारण आजकाल पोरी पैसा देऊन नोकरी देऊन जमीन जुमला इकून सुद्धा मिळणार त्या.
का? हा हा
नशिबानं चुकून मला पोरगी मिळाली.
मिळाली मिळाली.
लग्न झालं बाबा, आणि मग माझं दुकान गावात आहे.
हा हवाय हाय की गावात.
मग म्हणलं आता दोन तीन महिना आपलं घरी काढलाच आपण दिवस, पण आता कामधंदा केल्याशिवाय पर्याय आहे का?
होय की, केला पाहिजे, केला पाहिजे, केला पाहिजे.
कामधंदा तर केला पाहिजे. दोन तीन महिने इकडे तिकडे होत्यात.
हा कारभारी कारभार नाही घरात जा, दुकानाची चावी आण, माझ्या हातात टेकव.
कारभारणीला म्हणाल, कारभारणे घरात जा, दुकानाची चावी आण, माझ्या हातात टेकव, आपलं आजपासून काम चालू करतो.
बरोबर आहे.
कारण सगळ्या गोष्टी मारता येत्यात, पण ही गोष्ट आहे की कधीच मारता येत नाही, करावंच लागतंय.
होय की, पोटासाठी करावं लागणार आहे. हा हा
आज नाही उद्या नाही परवा नाही, पण एकवीस तासाच्या नंतर का होईना पण ह्याला आठवण होतेच.
होय की, होणार होणार.
म्हणलं काम धंदा केला पाहिजे, पैसा आणला पाहिजे, घर व्यवस्थित सांभाळलं पाहिजे.
हा
कारभारणी घरात पळत गेली, चावी आणून हातात दिली.
दिली,
मी चावी घेतली लाड लाड, आणि नवीन बायको म्हणलं थोडी गंमत करावी, चुकीचा अर्थ काढू नका.
लाड लाड घेतली. होय की, हा हा हा
बायकोला म्हणलं कारभार नाही, चल एक म्हणलं मला छोटीशी पप्पी दे.
पप्पी दे.
नवीन नवीन लग्न झालेलं, वेगळं काय बोलत नाही, सगळ्यांची आहे तीच बोलतोय बाबा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा म्हणलं पप्पी दे.
पप्पी दे.
माझी बायको लाजली, घरात पळत गेली, एवढा स्टीलचा डबा आणून दिला.
हा लाज लाजणारच आणून दिला.
तो पण उघडलं, म्हणली ह्याच्यामध्ये शंभर रुपये टाका.
उघडलं.
आता म्हणलं ह्या अवघड झालं, लोका मी दोन तीन लाख रुपये खर्च केला या.
तांदळाचं. हा हा बर
हा दोन तीन लाख रुपये खर्च केला या, चार चौकात वाजत गाजत बायको घराकडे आणली या, आणि मी एक छोटीशी पप्पी मागितली तर मला डबा उघडून त्या शंभरची नोट टाका मध्ये ही भानगड काय?
आणली म्हणजे पप्पीला शंभर रुपये तुला.
हा पप्पीला शंभर नवर बाबा, शंभर टाका म्हणली, मग पप्पी देते.
हा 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 बर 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 असं म्हणली काय?
हा मी म्हणलं असेल काय तर लॉजिक म्हणलं.
बर होय का असं काय तर.
मी काय केलं, पाठीसनं खिशात हात घातला, शंभरची नोट टाकली.
हा
म्हणलं आता कामाला कशाला वेळ लावायचा आहे, आपल्याला कामाला जायचं आहे.
होय की, बरोबर आहे. कामाला जायचंय.
शंभरची नोट काढली, त्या डब्यात टाकली, एक पप्पी घेतली आणि गेलो कामावर.
अरे वा, शंभर मध्ये
दुसऱ्या दिवशी तसंच झालं, तिसऱ्या दिवशी तसंच झालं, बघत बघत तीन महिने झालं.
काय
आणि काय सांगता अंबादासराव,
लोक काय झालं?
एकवीस जानेवारी दोन हजार वीस रोजी काय झालं माहित आहे का?
एकवीस जानेवारी दोन हजार वीस काय झालं?
त्या चीननं रोग पाठवला, नो गॅरंटी नो वॉरंटी.
हा.
लगा रोग तेवढा त्यांनी तीन चार वर्षाचा कसा काय पाठवला हीच कळलं नाही मला.
बर.
सगळ्या गोष्टी तीन महिन्यात सहा महिन्यात संपत येत्या त्यांच्या, टिकत नाही त्या.
हा. टिकत नाही.
रोग लागा तीन वर्ष टिकला त्यांचा.
होय.
ती रोग आला, मग सरकारनं जाहीर केलं संचारबंदी करायची म्हणली.
आला. केलं,
भारत देशामध्ये संचारबंदी करायची.
बर.
त्यांनी संचारबंदी केली आणि त्यांनी सांगितलं एकच दिवस आपल्याला कोरोनाशी लढायचं आहे म्हणून सगळ्यांनी आपलं कामधंदा थांबवा आणि घरामध्ये बसा.
केली. थांबवा. हा.
मी ऐकलं.
ऐकलं.
शेवट सरकारच्या पुढे आपलं काय चालायचं, आपण किती म्हणतो हातावरचं पोट बाबा.
सरकारच्या पुढे कोण चाललंय? होय की, बरोबर आहे.
दुकानाला तीन महिन्याच्या नंतर कुलूप लावलं, घराकडे गेलो, बघतो तर काय तीन महिने कोरोना उघडायचं नावच घ्याना, कोरोना जायचं नाव घ्याना.
लावलं. गेला. मग हो. हा.
घरातल्या होतो होता त्या अत्यावश्यक ज्या सेवेच्या जी वस्तू होत्या म्हणजे काय, ज्वारी असेल, तांदूळ असेल, पीठ असेल, मीठ असेल, तीन महिन्याच्या नंतर संपलं ना बाबा.
ती संपलं, संपलं सगळं.
आपल्या शेतकऱ्याच्या घरात असं किती राहणार आहे?
बरोबर आहे. नाही नाही, बरोबर आहे.
आपल्याला पोटाला पुरेसं आणि बाकीचं आपल्या लोकांना आपण देऊन टाकतो.
होय की.
तसंच माझ्याही घरात राहिलं आणि ते उडलं.
झालं. हा.
म्हणलं आता करायचं काय, टेन्शन तर लय आलं.
काय करायचं? हा.
नवीन नवीन नवरी उपाशी मारायची कशी, बरोबर आहे का ना?
होय की, बरोबर आहे.
मी कारभारणीला म्हणलं, म्हणलं कारभारणी लय अवघड होऊन बसले, माझ्यापासला पैसा संपलाय, घरातलं धान्य संपलंय, आता करायचं काय?
संपलं. काय करायचं?
बायको घरातच पळत गेली आणि ती स्टीलचा डबा आणून माझ्या हातात दिला, ती गला आणून दिला.
पळत गेली. गल्ला आणून दिला. हा.
म्हणली ही धरा, म्हणली ही उघडा.
ही धरा. उघडा.
मी उघडला, खाली वतला, बघतो तर काय, दोनशेच्या नोटा, पाचशेच्या नोटा, दोन हजाराच्या नोटा.
हा. वतला. काय?
आता परत लागा माझ्या तळपायाच्या आग मस्तकात शिरली.
अरे शंभर टाकत होतो.
म्हणलं मी बायकोची पपी घ्यायचो, शंभरच टाकायचो, दोनशेच्या पाचशेच्या दोन हजाराच्या नोटा निघल्याच कशा काय?
हा. कशा निघल्या?
मी वैतागलो.
वैतागला.
कारभारणीला म्हणलं कारभारणे ही काय भानगड आहे?
कारभार नाही. ही काय भानगड विचारणारच तू.
मी पपी घ्यायचो, शंभरचीच नोट टाकायचो, ही बाकीच्या नोटा आल्या कशा काय?
बरोबर आहे. आल्या कशा काय?
कारभारणी मला काय म्हणली, कारभारी तुम्ही एक शंभरची नोट टाकताय म्हणजे काय बाकीची शंभरच्याच नोटा टाकताय?
काय म्हणली कारभारी? सांगायला लागलाय होय तू.
अरे हे सांगायला लागला, गायबाने ऐकून घेत जा. अरे नुकतंच आल्या आल्या तिनं बिशी लावली होती, बिशी बिशी शेजारच्या बायांच्या पैसे गोळा केलेला डब्यात साठवून ठेवलं होतं. आणि लगा आता तरी सुधरा देश लगा चंद्रावर चाललाय, अजून पण तुम्ही तेच विचारत आहे का?
आमच्या विचारात वेगळं झालंय.
म्हणून सांगतोय लगा शिक्षण घ्या, शिक्षणाशिवाय नाही ना काय बाबा नो. नाहीतर तुम्ही जे विचारत आहे ना डोक्यात तुम्हाला किती जरी चांगलं घालायला गेलं तर तीच विचार येणार आहे. त्यामुळे ती डोक्यात आणू नका. बिशी बिशी आमच्या बायकोने केली होती तिथं, त्या बिशीचं पैसे त्या डब्यात होत.
तसं होय. माझ्या मनात वेगळं चालतं.
तुझ्या डोक्यात कधी काय चांगलं येत नाही.